भारतीय जनता पार्टी कसबा मतदारसंघाचे आमदार हेमंत भाऊ रासने यांच्या वतीनं एक आगळा वेगळा उपक्रम म्हणजे या एकतीस डिसेंबरच्या मध्यधुंद रात्री असा प्रकारचा उत्सव करू नका. आपल्या देशामध्ये, आपल्या संस्कृतीमध्ये अनेक धार्मिक धार्मिक उत्सव साजरे केले जातात, सांस्कृतिक उत्सव साजरे केले जातात. देशात कुठे नव्हे एवढे उत्सव आपल्या देशामध्ये साजरे करत असताना पाश्चात्य संस्कृतीचा आपण निषेध केला पाहिजे, परंतु आपण एकतीस एकतीस डिसेंबर सारखी ही काळी रात्र आपण उत्सव म्हणून साजरी करतो. याचा निषेध करण्यासाठी आपण या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आमदार हेमंत भाऊ रासने यांच्या वतीनं पुणेकरांना आव्हान करायला थांबलोय. आजच्या दिवशी आणि कायमच दूध प्या, शरीर शरीर शरीरसुष्ट राखा, दारू पिऊ नका, अशा प्रकारचं आवाहन या ठिकाणी करण्यात येत आहे. या देशामध्ये भारतीय जनता पार्टी सोडली तर इने अनेक पक्ष आहेत की हे नको ते उत्सव साजरे करत असतात. भारतीय जनता पार्टी नेहमीच या देशाची संस्कृती, धर्म जागवण्याचं काम करतं आणि म्हणूनच या ठिकाणी पुणेकरांना आवाहन करण्यासाठी आम्ही या ठिकाणी थांबलोय. आजचा दिवस हा असा दिवस आहे, ही फक्त कॅलेंडर मधला शेवटचा दिवस आहे. वर्षाचं जे इंग्रजी कॅलेंडर असतं त्याचा हा शेवटचा दिवस आहे. आयुष्य खूप मोठं आहे आणि हे आयुष्य जर आपल्याला उपभोगायचं असेल तर आपण नशा पाणी न करता, कोणत्याही प्रकारची दारू न पिता आपण चांगलं राहिलं पाहिजे, आपलं शरीर स्वास्थ्य चांगलं राखलं पाहिजे. म्हणून भारतीय जनता पार्टीच्या वतीने या ठिकाणी आम्ही आवाहन करायला थांबलोय. पुणेकरांना या ठिकाणी आवाहन करतो की आजच्या दिवशी आपली संस्कृती राखण्याचं काम, संस्कृती जपण्याचं काम आपण सगळ्यांनी केलं पाहिजे. नको ते उत्सव साजरा करण्यापेक्षा आपल्या धर्माचं संरक्षण करण्यासाठी, रक्षण करण्यासाठी, आपले धर्म पाळण्यासाठी, संस्कृती पाळण्यासाठी आपण एकतीस डिसेंबर नव्हे तर प्रत्येक सण साजरा केला पाहिजे, तो आपल्या हिंदू धर्मामध्ये असतो. म्हणून या ठिकाणी जास्त न बोलता या ठिकाणी आपले आमदार हेमंत भाऊ रासने बोलणारच आहेत. पुन्हा एकदा या ठिकाणी पुणेकरांना आवाहन करेन, दारू नको, दूध प्या आणि जीवनाचा आनंद घ्या, या प्रकारचं पुन्हा एकदा आवाहन करतो आणि या ठिकाणी थांबतो.